म्हणजे सरकार कोणासाठी आहे? कोण चालवते सरकार? मग इथे जे आमचे बसले तुम्ही त्यांना काय म्हणालात? बरोबर बोललात. मग ते पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे आता काय म्हणतात माहितीये? जाऊ द्या ना घरी, आता वाजवले ना बारा, आता जाऊ द्या घरी, जाऊ द्या, वाजवले की बारा तुमचे, म्हणजे बारा वाजले आता जाऊ द्या. ते म्हणतात नाही, बारा बज गया और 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 सत्यानाश करो. काय कोणाची महाराष्ट्राची काय नाळ जोडलेली नाही, काही जोडलेलं नाहीये, कुठे काय झाल्यानंतर जबाबदारी घ्यायची कोणाची ताकद नाहीये, असं हे सगळं सरकार चाललेलं आहे. त्याच्यामध्ये आणखीन आता विधान परिषदेच्या निवडणुका आल्यात. एक पदवीधर शिक्षक मुंबईच्या दोन्ही आपण लढतो, मला दोन्हीच्या दोन्ही विजय पाहिजेत. नाशिक शिक्षक लढतोय, मला नाशिक शिक्षक सुद्धा यावेळेला जिंकून पाहिजे. आता लढाई लढायची, लढाई सुरू झालेली आहे, आता थांबायचं नाही, आता शेवटचा विजय मिळेपर्यंत थांबता येणार नाही आपल्याला. पण त्याच बरोबरीने आणखीन अकरा विधान परिषदेच्या जागांची निवडणुकीची घोषणा झालेली, अकरा ज्या आमदारांच्या मतांवरती निवडून येणार. मला सुप्रीम कोर्टाला एक विनंती करायची की किती तुम्ही अंत बघणार आहात? अपात्रतेचा निर्णय जो शिवसेनेच्या बाबतीत तुम्ही खोळंबून ठेवलेला आहे, राष्ट्रवादीच्या बाबतीत ठेवलेला आहे, ते चाळीस चाळीस आमदार जर का अपात्र झाले तर ही निवडणूक होऊ शकेल का? आणि यांच्या अपात्र अपात्रतेबद्दल टांगती तलवार असताना ही निवडणूक होऊ कशी शकते? मग आता हे काय सांगतील, निवडणूक प्रक्रिया सुरू झाली, प्रक्रिया सुरू केलीच कशी, झालीच कशी? अपात्र आमदार, गद्दार आमदार हे मतदान करू कसे शकतात? न्याय न्याय मिळाला पाहिजे, बरोबर आहे, पण न्यायालय जर का विलंब लागत असेल तर मी मागे सुद्धा बोललो होतो, शिवाजी पार्कवरती बोललो होतो, अरे रुग्णामध्ये जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत त्याला औषध द्या, श्वास सोडल्यानंतर ऑक्सिजन घेऊन धावत धावत आला, शेवटी न्याय मिळाला. अरे मेला तो, मेला आता तो.